नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दोन मोठे आर्थिक लाभ अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्य शासन सेवेतील श्वेत सेवेत असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात द्यावयाची मासिक निवृत्त वेतन अंशदान आणि रजा वेतन अंशदान या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 22 फेब्रुवारी 22 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्मित करण्यात आलेला आहे. शासकीय कर्मचारी क्रियाशील श्वेत सेवेत असताना त्या संबंधात द्याव्या लागणाऱ्या निवृत्त वेतनाचे अंशदानाचे दर व रजा वेतनाचे अंशदानाचे दर महाराष्ट्र नागरिक सेवा यामध्ये श्वेत सेवा आणि निलंबन, बडतर्फ व सेवामधून काढून टाकणे, पदग्रहण अवधी यांच्या कालातील प्रधान नियम 1981च्या परिशिष्ट 4 नियम 6 मधील पोट नियम 1 आणि पोट नियम 2 मधील तक्त्यात विहित करण्यात आलेले आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी शासन अधिसूचित वित्त विभाग क्रमांक 2019 दिनांक 30/1/2019 नुसार दिनांक 1/1/2016 पासून सुधारित करण्यात आले आहेत. या वस्तुस्थितीमुळे त्यानंतर इतर अनेक बदल घडून आल्याने क्रियाशील श्वेत सेवेमधील शासकीय कर्मचारी त्या कालावधीकरिता द्याव्या लागणाऱ्या निवृत्त वेतनाच्या व रजा वेतनाच्या मासिक अंशदानाच्या दरामध्ये सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या काही काळ विचाराधीन होता. यानुसार आता राज्य शासनाने क्रियाशील श्वेत सेवेमधील शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मासिक रजा वेतन अंशदान व निवृत्त वेतन अंशदानाच्या परिगणनेसाठी वेतन या संज्ञेचा अर्थ महाराष्ट्र नागरिक सेवा सुधारित वेतन नियम 2019 मधील नियम 3(12 मध्ये दिलेल्या मूळ वेतनाच्या व्याख्येनुसार असणार आहेत. तसेच शासकीय कर्मचाऱ्याची क्रियाशील श्वेत सेवा कालखंडात देय होणारे निवृत्त वेतनाचे अंशदान महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1981च्या परिशिष्ट 4 मधील नियम 6च्या पोट नियम 1 मध्ये प्रस्तावनेतील निर्णय दिनांक 1 ऑक्टोबर 1983 नुसार नमूद केल्याच्या दराने कर्मचारी श्वेत सेवेमध्ये जाताना त्याने धारण करण्यात आलेल्या पदाची सध्याची सुधारित वेतन श्रेणीमधील वेतन अथवा श्वेत सेवा असताना त्याने एखाद्या पदावर व पत्र पदोन्नतीची देण्यात आली असेल तर त्याच्या पदाच्या सुधारित वेतन श्रेणीमध्ये निश्चित करण्यात येणारे वेतन लक्षात घेऊन त्याप्रमाणे पूर्वीप्रमाणेच परिगणित करण्यात यावे असा निर्णय देण्यात आला आहे. त्याचबरोबर क्रियाशील श्वेत सेवेमध्ये असताना रजा वेतनापोटी द्यावी लागणारी मासिक अंशदान हे महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1981 नुसार श्वेत सेवेमध्ये मिळणाऱ्या वेतनाच्या 11% इतके असणार आहे. त्याचबरोबर सदरचे आदेश सुधारित वेतन श्रेणी अंमलात आल्याच्या दिनांकापासून म्हणजे दिनांक 1/1/2016 पासून अंमलात येणार आहे. मात्र प्रतिनियुक्तीवरील जे कर्मचारी तसे विकल्प देऊन दिनांक 1/1/16 नंतरही असुधारित वेतन श्रेणीमध्ये वेतन घेणे सुरू ठेवतील अशांच्या बाबत सदरचा आदेश त्यांच्या विकल्पानुसार अंमलात येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच दिनांक 1/1/16 पूर्वीपासून जे कर्मचारी प्रतिनियुक्तीवर होते व ज्यांच्या प्रतिनियुक्तीचा कालावधी हा दिनांक 1/1/16 पूर्वीपासून जे कर्मचारी प्रतिनियुक्तीवर होते व ज्यांच्या प्रतिनियुक्तीचा कालावधी हा दिनांक 1/1/16 पुढेही चालू असणार किंवा वाढवण्यात येणार आहे, तसेच ज्यांना यापुढे प्रतिनियुक्तीवर पाठविले जाणार आहे त्या सर्वांच्या बाबत आदेश लागू असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.